पुरंदराला मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेर खानाने जो वेढा दिलेला होता त्या वेढ्यामध्ये आपलं नुकसान झालेलं होतं. आणि मग मुरारबाजी सारखा शूर योद्धा आपल्याला त्या प्रसंगी खर्ची करायला लागला होता, गमवावा लागला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये एक एक वीर योद्धा असा इरेला घालणे महाराजांच्या विचारांना पटलं नाही. आणि मग म्हणून महाराजांनी तह करायचं ठरवलं आणि तो जगामधला अजरामर असणारा तह झाला. मिर्झा राजे जयसिंग आणि chatrapati shivaji maharaj यांच्यामध्ये घडून आलेला तो तह आणि या तहामध्ये ठरलेली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की महाराजांनी जर का हे युद्ध थांबवायचं असेल तर बादशहाला तेवीस किल्ले आणि चार लक्ष होऊन एवढं उत्पन्न असणारा प्रदेश देऊन टाकायचा आणि तरच मग या सगळ्या स्वाऱ्या मुघलांच्या थांबवल्या जातील, अन्यथा नाही. ज्या ज्या वेळेला परिस्थिती बिकट निर्माण होते आणि परिस्थिती हाताबाहेर जाते त्या त्या वेळेला एक पाऊल मागे छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी असा विचार केलेला आहे. परंतु ज्याच्यामुळे आपल्याला मागे जावं लागलेलं आहे त्याचा नंतर महाराजांनी काटा काढलेलाच आहे किंवा त्याला पुन्हा वटणीवरती महाराजांनी आणलेलंच आहे. आणि म्हणून एक पाऊल मागे घेणं हे या वेळेला आवश्यक होतं. तहामध्ये ठरल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले आणि चार लक्ष होऊन एवढं दरवर्षीचं उत्पन्न असणारा जमिनीचा प्रदेश महाराजांनी देऊ केला, औरंगजेबाला, बादशाला देऊ केला. आणि मग शिवरायांनी जयसिंगाला दिलेले हे तेवीस किल्ले अजून मुघलांच्याकडेच होते. kondhana हा त्यापैकीच एक किल्ला होता. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, तो परत घे. पुण्याजवळील kondhana स्वराज्यात असावा म्हणून शिवराय सुद्धा तळमळत होते. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती. शिवरायांनी kondhana घ्यायचा बेत केला, पण kondhana जिंकणं हे अतिशय अवघड होतं. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी आता निवडावं कोणाला, कोणाची निवड करावी, पाठवावं कोणाला की जेणेकरून हा kondhana पुन्हा एकदा आपल्या स्वराज्यामध्ये आपल्याला सामील करून घेता येईल, वापस आणता येईल. आणि मग म्हणून या कामासाठी नेमकी निवड कुणाची करायची हाच महाराजांच्या समोरचा खूप मोठा पेच प्रसंग होता. अशा परिस्थितीमध्ये घटना अशी घडली की tanaji malusare जो शिवरायांचा बालपणापासूनचा साथीदार आहे, tanaji malusare जे की महाड जवळच्या उमरठे या गावचे राहणारे, स्वराज्य स्थापनेच्या अगदी आरंभीच्या काळापासून महाराजांच्या खान सोबत खांद्याला खांदा लावून tanaji malusare यांनी महाराजांना साथ दिलेली आहे, सोबत केलेली आहे. आणि मग tanaji malusare यांचा मुलगा रायबा, त्याचा विवाह होणार होता, त्याचं लग्न ठरलेलं होतं. आणि मग लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून tanaji malusare हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे आले होते. आणि मग शिवरायांच्या कामामध्ये तानाजीला कसलीच कुचराही माहित नव्हती, दिरंगाई माहित नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार असायचा. मोठा हिमतीचा गडी होता तो, अंगाने धिप्पाड आणि ताकदीनं भारी होता, बुद्धीने चलाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चाललेली होती. लग्न चारच दिवसावर येऊन ठेपलेलं होतं. आणि मग तानाजीला वाटलं की बाबा महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलावं. जर का महाराज आणि मासाहेब जिजाऊ त्या लग्नाला उपस्थित राहिल्या तर कितीतरी मोठा आशीर्वाद आपल्या मुलाला मिळेल, सगळा गाव खुश होईल. आणि मग म्हणून ह्या गोष्टी मनामध्ये घेऊन tanaji malusare शेलार मामाला सोबत घेऊन रायबाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी शिवरायांच्याकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचं आमंत्रण दिलं आणि त्यावेळेला शिवराय म्हणाले, शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, महाराज तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या. किती ध्येयवेडी माणसं आहे ती. अरे आपल्या घरी आपल्या मुलाचं लग्न आहे, काही दिवसावर चार दिवसावर लग्न येऊन ठेपलेलं आहे. विचार आला नाही मनामध्ये, घरचे लोक काय म्हणतील, पत्नी काय म्हणेल, पाहुणे रावळे काय म्हणतील, बरं मुलीच्या इकडची जी मंडळी आहे ती काय बोलतील, अजिबात कसलाही विचार केला नाही. कारण जिथे समोर स्वराज्य त्या स्वराज्याच्या समोर दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला प्राधान्य नाही, हे तानाजी मालुसऱ्यांचं वागणं होतं. आणि मग tanaji malusare स्वतः म्हणाले, हे लग्न मला पुन्हाही करता येईल, पण मला आधी लग्न कोंढाण्याचं लावावं लागेल. मासाहेबांची ती इच्छा आहे आणि आपल्या सगळ्यांचीच ती इच्छा आहे की हा kondhana जो मुघलांच्या ताब्यात आहे तो स्वराज्यात आला पाहिजे. याच्यासाठी या कामगिरीवर मीच जाणार, लग्नाला उशीर झाला हरकत नाही. या गोष्टीवरती शिवरायांचा नाविलाज झाला आणि शिवरायांना थांबावं लागलं. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. kondhana किल्ल्यावर जयसिंगानं नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानाने पक्का बंदोबस्त ठेवलेला होता. तेव्हा गडावर जायचं कसं, हाच तानाजीच्या समोरचा खूप मोठा प्रसंग होता, प्रश्न होता. मित्रांनो, एक लक्षात घ्या, इथे काही गोष्टी तुम्हाला खटकतायत का? मला तरी खटक खटकतायत. कोणत्या गोष्टी? अरे एकीकडे पुरंदराला वेढा देण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग येतो, दुसरीकडे या kondhana किल्ल्याचा किल्लेदार उदयभान असतो. आणि उदयभान हा रजपूत आहे, ठीक आहे. त्याचबरोबर मिर्झा राजे जयसिंग पण रजपूतच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या भारत देशाच्या वैभवासाठी लढण्यापेक्षा या रजपूत लोकांनी औरंगजेब मुघल बादशाहच्या साठी लढण्याचं ठरवलं. मुघलांच्या साठी लढू लागले भारतातले राजे किंवा भारतातले सरदार. अतिशय चुकीची गोष्ट होती आणि म्हणून ही गोष्ट मला खटकते. यांचं स्वत्व कुठं हरवलेलं आहे माहिती नाही. आणि कदाचित याच कारणामुळे हे रजपूत राजे मुघलांच्याकडून लढले, बरेच रजपूत राजे लढले आणि मग ह्यांचे गड किल्ले पण सुरक्षित राहिले. म्हणून राजस्थानमध्ये आज पण तुम्ही गेला तर तुम्हाला तिथले गड किल्ले अतिशय टापटीप आणि व्यवस्थित चांगल्या अवस्थेमध्ये बघायला मिळतील. पण आपल्या महाराष्ट्रामधले गड किल्ले एवढ्या <coughs> चांगल्या अवस्थेमध्ये बघायला मिळत नाहीत. का? कारण महाराष्ट्रामधला मराठा हा मुघलांचा बांधील झाला नाही. मुघलांसाठी आपण नाही लढलो, आपण स्वराज्यासाठी लढलो, त्यांच्या विरोधात लढलो आणि मग त्यांनी आपलं नुकसान केलं. म्हणून आपले गड किल्ल्यांची पडझड झालेली आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळते. कॉम्प्रोमाइज नाही केलं आपण त्यांच्यासाठी. राष्ट्र, धर्म या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्रथम प्राधान्य दिलेलं आहे आणि मग या शत्रूंना ठेचल्याशिवाय आपण राहिलेले नाही आहोत. मग तानाजीच्या समोरचा जो प्रश्न होता, गडावर जायचं कसं, असा हा उदयभान रजपूत असून पण आता त्याच्यासोबत लढायची वेळ आली, म्हणजे आपण आपल्यासोबतच लढतोय. पण इथे मात्र नाविलाज होता, कारण उदयभान हा कोणासाठी लढतोय? बादशासाठी लढतोय, मुघल बादशासाठी लढतोय. तानाजीनं गडाभोवती टेहळणी केली.
पश्चिमेला उंचच उंच कडा होता, त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीनं कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून वर येतो आणि गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत, घुसा एकदम, धुवा उडू शत्रूचा, चला. सूर्याजी आणि तानाजी दोघेही दोन वाटांनी निघाले. रात्रीची वेळ होती. तानाजी आणि त्यांचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखामध्ये उभे होते. रात किडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सात तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा केवढा उंच, पण ते कपारीस धरून कुठे फटीमध्ये बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचं टोक एका झाडाला घट्ट बांधलं आणि मग काय, तानाजी आणि त्यांचे मावळे त्या दोरावरून भरभर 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 वानरासारखे कडा चढून गडावर गेले. मित्रांनो, इथे एक गोष्ट सांगितली जाते त्या घोरपडीची, किती खरी किती खोटी मला काही माहिती नाही, पण इथं विनाकारण आपल्या मावळ्यांचा पराक्रम लपवला जातो. अरे महाराजांनी आपल्या मावळ्यांना, आपल्या सैनिकांना प्रशिक्षण दिलेलं आहे. कडा कसा चढायचा, गडावर कसं चढायचं, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत, त्याचं ट्रेनिंग झालेलं आहे. आणि यांचा पराक्रम लपवावा असा माझा हेतू नाही. त्यामुळं घोरपड वगैरे <clears throat> असं काही झालं असेल, ती घोरपड गडावर टाकली, मग तिला धरून तिला धरून हे सगळे गडावर चढले, माझ्या तरी बुद्धीला ही गोष्ट काही मान्य होत नाही. कारण अशा वेळेला आपल्या मावळ्यांचा पराक्रम झाकला जातो. घोरपड होती म्हणून चढले असा विषय होत असतो, पण अजिबात नाही, मला अजिबात असं वाटत नाही. आपले मावळे कड्या कपारीमध्ये, फटीमध्ये कुठेही बोटे घालून कुठेही योग्य त्या ठिकाणी कितीही कठीण कडा असेल तर त्या ठिकाणी चढण्याचं त्यांच्याकडे ट्रेनिंग होतं आणि कौशल्य होतं, म्हणून ते चढू शकले. आणि मग इकडे सूर्याजीनं आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला आणि तो उघडण्याची वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानाला खबर लागली, नगारा वाजला. उदयभानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातगाईची लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या, सपासप वार होऊ लागले, ढाली खरारून लागल्या, मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला आणि तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानाने त्याच्यावरती झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. अरे दोघही शूरवीर, कुणीही मागं हटना. इतक्यात तानाजीची ढाल तुटली. त्यानं हाताला शेला गुंडाळला, शेल्यावर वार झेलत तो लढू लागला आणि शेवटी दोघेही एकमेकांच्या वाराने जबर जखमी झाले आणि धारातीर्थी कोसळले.
रडत नाही बसला तानाजी, लढत उभा राहिला समोर ठामपणाने आणि त्याच ताटमानेने. अरे ढाल तुटून पडली, पण तानाजीने शेला बांधला हाताला आणि त्याच्यावरती तलवारीचे वार झेलले. मरेपर्यंत झुंजत राहिला, मरेपर्यंत मारीत राहिला आणि शेवटी उदयभान आणि तानाजी हे दोघेही जमिनीवर कोसळले. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला, ते पळून जाऊ लागले. इतक्यात सूर्याजी आणि त्याच्या बरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोहोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले, पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला आणि पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला. आणि आडवा गेल्याच्या नंतर तो म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही असे भागुबाई सारखे काय पळता, मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकलाय, आता कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवरती तुटून पडा आणि शत्रूशी लढता लढता मरा. तुमच्याकडे दोनच पर्याय आहेत, मरणार तर तुम्ही असे आहात, आता मी दोर तर कापून टाकलाय आणि तुम्ही आता पळून जाऊन उड्या मारून मरणार आहात का इथं लढून मरणार आहात? आणि या गोष्टीमुळे मावळे मागे फिरले, त्यांना पण स्फुरण चढले या शब्दांनी आणि घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला, जिंकून टाकला, पण गड सर करताना तानाजी सारखा शूर मोहरा धारा तीर्थी पडला. जिजामातेस आणि शिवरायांना ही बातमी कळाली, त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सन सोळाशे सत्तर मध्ये घडली. आणि एक लक्षात घ्या, tanaji malusare लढत असताना प्राधान्य स्वराज्याला देतोय. जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये स्वराज्य हाच ध्यास, स्वराज्याचाच विकास आणि स्वराज्य हाच श्वास ही भावना मनामध्ये घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना प्रमाण मानून ह्या प्रत्येक मावळ्यांनी, या प्रत्येक वीरांनी कार्य केलं, प्राणपणाने लढले आणि लढता लढता वीरमरण जरी पत्करावं लागलं अशा परिस्थितीत सुद्धा ते माघार त्यांनी घेतलेली नाही. tanaji malusare गेल्याच्या नंतर प्रचंड दुःख शिवरायांना झालं. एक लक्षात घ्या, पण शिवरायांसारखा राजा होणे नाही. अरे tanaji malusare जर दुसऱ्या कुठल्याही राजाच्या दरबारामध्ये जर का कुठेतरी सुभेदार म्हणून असते किंवा कुठेतरी ते एखाद्या पदावर जरी असते आणि तिकडच्या कुठल्या तरी लढाईत त्यांना जर समजा वीरमरण आलं असतं तर मला नाही वाटत की त्या राजानं ते काम केलं असतं जे की छत्रपती शिवरायांनी tanaji malusare यांच्या मृत्यूच्या नंतर केलेलं आहे. अरे तानाजी मेला तो आपल्या स्वराज्यासाठी मेलाय, त्याला वीरमरण आलंय. ही बाब शिवरायांनी लक्षामध्ये घेऊन, अरे तानाजी मेला याचा अर्थ स्वराज्याचा एक भक्कम आधार गेलाय, शिवरायांचा साथीदार गेलाय आणि एका घराचा कर्ता पुरुष गेलाय, एका मुलाचा बाप गेलाय. ही बाब लक्षामध्ये घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी उमरठे या गावी स्वतः जाऊन रायबाचं लग्न स्वतः शिवरायांनी पुन्हा लावलं आणि त्याला आशीर्वाद दिले. आणि असंही महाराज गेले नसते तर काय बिघडलं असतं का? अजिबात नाही. परंतु नीती आणि न्याय ज्या राजाच्या श्वासामध्ये आहे, वागण्यामध्ये आहे, तो राजा नीटच वागेल. आणि महाराजांनी स्वतः उमरठे गावामध्ये जाऊन या रायबाचं लग्न स्वतःच्या हाताने लावलं. आणि मग इथून पुढे महाराज, आपल्याला माहित असावं, काल चार तारीख होती, आठवतंय का? आणि कालच्या दिवसाचं वैशिष्ट्य काय? tanaji malusare यांना जो वीरमरण आलेला आहे ते चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर या साली आलेला आहे. आणि त्याच मुहूर्तावर आपल्याला हा घटक शिकायला मिळतोय, ही खूप चांगली बाब आहे. आतासाठी इथंच थांबू, बाकी सगळं पुढच्या टॉपिक मध्ये बघू. तोपर्यंत जय शिवराय.